नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
आज अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने पुढचे पाऊल या पुस्तकाचे अनावरण झाले. हे पुस्तक सन्माननीय राजेंद्रजी कोंढरे यांनी त्यांच्या विचारांच्या जास्तीत जास्त लोकांनी या पुस्तकातील माहितीचा मराठा समाजाला लागणारी विविध क्षेत्रातील माहिती यामध्ये उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केला आहे. त्याचे आज सांगली जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने प्रकाशन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर मराठा समाज व अखिल भारतीय मराठा महासंघ सांगली जिल्ह्यातील सर्व जिल्हा अध्यक्ष ते शाखा कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर राजकीय पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत प्रकाशन करण्यात आले. निश्चय, पुढचं पाऊल, ज्ञानाची आस, गुणवत्तेचा विकास, व्यावसायिकतेचा ध्यास, पुढचे पाऊल या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष Digambar Jadhav, civil contractor Shashank Jadhav, doctor Shirish Chavan, वरिष्ठ पत्रकार के. के. जाधव, सामाजिक कार्यकर्ते शरद दादा जाधव, ॲडव्होकेट अरुण चंद, मार्गदर्शक अमृतराव सूर्यवंशी, भाजपा प्रदेश सचिव अनुसूचित जाती जमाती मोहन भनखंडे सर, सामाजिक कार्यकर्ते Sachin Jadhav, doctor Vikas Patil, architect engineer Vinod Kokate, वरिष्ठ पत्रकार डॉक्टर शिवराज काटकर, ॲडव्होकेट बाळासाहेब जाधव, सामाजिक कार्यकर्ते मयूर निकम शेठजी, पश्चिम महाराष्ट्र प्रमुख नेताजी सूर्यवंशी, जिल्हा अध्यक्ष अभिजित मधुकर शिंदे, स्वागतोत्सुक मिरज शहर अध्यक्ष श्रीधर जाधव, आदर्श मंगल कार्यालय मिरज येथे पार पडला.